जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस, रेल्वे स्टेशन रोड, हे रेल्वे स्टेशन रोड आहे. हे बघा, मोकाट जनावरे कसं रोडवर आहे आणि हे महानगरपालिकेचं कारभार बघा, हे महानगरपालिकेचं कारभार आहे. जर ॲक्सिडेंट झाला तर लोकांचंच नुकसान होणार आहे, सोलापूरकरांचं नुकसान होणार आहे. हे कसं रोडवर बघा किती जनावरे आहे. इथं समोर हॉटेल आमंत्रण आहे आणि हे रोड बघा, महानगरपालिकेचे जे अधिकारी आहे आणि गोरुवाहक जे वाहन आहे ते नवीन आणलेले आहे दोन, तरी पण सोलापुरात हे बघा हे मोकाट जनावरे कसं या रोडवर आहे. तरी महानगरपालिका आयुक्त आणि जे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहे त्यांना नम्रतेची विनंती आहे की यावर लक्ष देऊन सोलापूरकरांचे जे होणारे नुकसान आहे ते नुकसान टाळावं आणि यांना जे गौरक्षक आहे त्यांच्या सुपुर्द करावं ही नम्रतेची विनंती आहे. आणि आजच अठ्ठावीस तारीख रविवारचा दिवस आहे. हे हरिबाई शाळा आहे समोर, हे मेन रोड आहे आणि या मेन रोडवर बघा हे फुटपाथ आहे. हे इथं बघा गाय जनावर कसे आहेत. हे महानगरपालिकाची हलगर्जी नाही तर काय आहे. हे मेन रोड आहे आणि आजच अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस इथं समोर रॉजर्स इंग्लिश स्कूल आहे. इथं आज इलेक्शन आहे स्कूलचा आणि हे बघा रस्त्यावर कसं, हे आमच्या महानगरपालिकेचं कारभार बघा. हे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होणार नाही तर काय होणार. तर असं किती एक सोलापूर शहरात असं मोकाट जनावरे रस्त्यावर फिरत आहे, महानगरपालिका लक्ष देत नाही. तर आयुक्त आणि कर्मचारी आणि अधिकारी यांना नम्रतेची विनंती आहे की आपण लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावं आणि लोकांना जे नाहक रोडवर त्रास होत आहे ते टाळावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.